आजच्या या वार्षिक पारितोषिक वितरण कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याच तालुक्यातील अत्यंत दुष्काळग्रस्त अशा भागातील कुळधरण या गावचे सुपुत्र, आमच्या सर्वांचा स्वाभिमान असणारे डॉक्टर जालिंदर सुपेकर साहेब, त्याचबरोबर आपल्या तालुक्यातील कोरेगावचे सुपुत्र, आपल्या तालुक्याचं भूषण माननीय श्री देशमुख साहेब, संजय निंबाळकर साहेब, माफ करा. त्याचबरोबर या रयत शिक्षण संस्थेवरती आणि विशेषतः दादा पटेल कॉलेजवरती तन्मनधनाने आपलं प्रेम सतत करणारे आणि सतत मार्गदर्शन करणारे आमचे तात्या, तसेच स्टेजवरती उपस्थित सर्वच मान्यवर, सगळ्यांची नावं घेणं वेळेमुळे शक्य नाही, मी आपली माफी मागतो. खरं तर मी जेव्हा या कॉलेजचा माजी विद्यार्थी म्हणून इथे येतो तेव्हा अनेक वेळा माझ्या अंगावरती शहारे उभे राहतात. मी जेव्हा मी मी या कॉलेजमध्ये शिकत असतानाचा मी कसा होतो आणि आता आलेला मी कसा आहे आणि मी मी ज्या कॉलेजमध्ये शिकत होतो ते कॉलेज कसं होतं आणि मी आता ज्या कॉलेजमध्ये आलो आहे तेच कॉलेज आता कसं आहे याची जेव्हा मी तुलना करतो तेव्हा अंगावरती शहारे उभा राहिल्याशिवाय राहत नाही. याचं कारण असं आहे की खरंच कॉलेजचा चेहरा अत्यंत अत्यंत मोठ्या प्रमाणात सातत्य त्या त्याच्यामध्ये प्रचंड मोठा जमीन आसमानाचा फरक झालेला आहे. आम्ही ज्या पद्धतीच्या इमारतीमध्ये तिथं शिक्षण घेत होतो, ज्या पद्धतीचे ते ज्या पद्धतीचं ज्ञान या ठिकाणी घेत होतो, ज्या प्रकारची लॅब आमच्याकडे होती त्यापेक्षा कितीतरी उत्कृष्ट पद्धतीची लॅब, उत्कृष्ट पद्धतीचे शिक्षक आपल्याला इथं लाभलेले आहेत आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये बदल झालेले आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला बोलण्याचा आग्रह केला असता मला दोन तीन वाक्य या ठिकाणी महत्वाचे सांग मुद्दे या ठिकाणी महत्वाचे सांगायचे आहेत. आताच आपल्यासमोर आदरणीय ठुबे साहेबांनी कॉलेजच्या प्रगतीचा लेखाजोखा मांडला. तो मांडत असताना एका साईडला मला अत्यंत आनंद झाला की ब्रिक्स सारख्या ब्रिक्स सारख्या संघटनेची ब्रिक्स सारखी संघटना पुण्यामध्ये येते आणि तिथे आपल्या मुलांना पेपर प्रेझेंटेशन करण्याची संधी मिळते आणि तिथे ती पेपर प्रेझेंटेशन करून एखाद्या पुस्तकामध्ये त्याची नोंद होते, ही खरंच अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे. त्याबरोबरच मला यातही आनंद झाला की आपल्या कॉलेजमध्ये काही मुलं वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभागी होतात आणि राष्ट्रीय पातळीवरती त्यांना बक्षिसं मिळतात. पण सर दुःख या बाबतीत या बाबतीत झालं की त्यामध्ये इथून पुढे एखादं वाक्य असावं असावं की आमच्या कॉलेजने, जसं तुम्ही मानाने सांगितलं की एम पी एस सी आणि यू पी एस सी मध्ये या कॉलेजमधली काही मुलं पास झाली आणि मोठ्या पदावरती गेलेले आहेत, त्यांचे नाव तुम्ही सांगितले, ते ऐकतानाही मला आनंद झाला. पण दुःख या गोष्टीचं झालं की या यादीमध्ये एकही नाव तुम्ही असं घेतलं नाही की गेल्या दोन वर्षामध्ये आमच्या कॉलेजच्या माजी विद्यार्थ्यांनी असा असा उद्योग सुरू केला.
मी ही चूक काढत नाही, ही खंत व्यक्त करतो. कारण आता काळाची गरज आहे की आपल्या समाजातील, आपल्या भागातील, जरी आपण ग्रामीण भागातले असलो, जरी आपलं कॉलेज ग्रामीण भागातलं असलं, तरी भविष्यातला उद्योजक जर मला उभा करायचा असेल, माझी माझ्या देशाची स्पर्धा दुसऱ्या देशांबरोबर करायची असेल, कालचं माननीय नंतर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं एक भाषण होतं, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं ए I A I मध्ये जर आपल्या देशातली देशातल्या कंपनी पुढे आल्या नाही, ए आय मध्ये चॅट जीपीटी मध्ये जर आपल्या देशातल्या कंपन्यांनी या ठिकाणी काम केलं नाही आणि आपल्या देशातील सगळ्या डिपार्टमेंटला किंवा सगळ्या लोकांना ए आय आणि चॅट जीपीटीचा फायदा जास्तीत जास्त जर झाला नाही, अशा प्रकारची टेक्नॉलॉजी उपलब्ध झाली नाही, तर जसं आपण पूर्वी ईस्ट इंडिया कंपनीची गुलामगिरी केली तसं आता आपल्याला चायनीज असतील, ब्रिटिश असतील, जिथे आता चॅट जीपी चॅट जीपीटीचे बाप तिथं उभं राहिलेले आहेत, जिथे आता ए आयचे बाप तिथं उभे राहिलेले आहेत. जर आपल्या देशामधील उद्योजक चॅट जीपीटी किंवा ए आय यासारख्या टेक्नॉलॉजी घेऊन आपल्या देशाचं राजकारण असेल, आपल्या देशाचं अर्थकारण असेल, आपल्या देशाची शेती असेल, आपल्या देशाचं शिक्षण असेल, आपल्या देशाचं संरक्षण असेल, या सगळ्यांसाठी जर खऱ्या अर्थाने चॅट जीपीटी किंवा ए आय सारख्या टेक्नॉलॉजीचा उपयोग नाही झाला तर आपल्याला त्या चायनासारख्या देशाची गुलामी करावी लागेल का? अशा प्रकारचा प्रश्न माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी उद्योजकांच्या समोर मांडला. आणि त्या ठिकाणी अर्थ अर्थ खात्याला सुद्धा आता सूचना केलेल्या आहे की ज्या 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 कंपनी आता ए आय आणि चॅट चॅट जीपीटी मध्ये काम करतील त्या त्या लोकांना तुम्ही अनुदान द्या, त्या त्या लोकांचे उद्योग उभार उभारण्यासाठी तुम्ही चांगल्या प्रकारचे निर्णय घ्या. त्याच अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने मागच्या आठवड्यामध्ये अत्यंत महत्वपूर्ण निर्णय महत्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे की आता जर ग्रामीण भागामध्ये आता जर बिगर शेतीवरती जर तुम्हाला उद्योग उभारायचा उभार उभारायचा असेल तर आता तुम्हाला तो प्लॉट येणे करायची गरज नाही. अशा प्रकारच्या जर सुविधा शासन आपल्याला देत असेल, अशा प्रकारच्या सुविधा केंद्र शासन आपल्याला देत असेल तर आपल्या कॉलेजमधून त्याची सुरुवात का होऊ नये? कॉलेजची जबाबदारी कॉलेजची जबाबदारी तुमचं फंडिंग देणे नाही, कॉलेजची जबाबदारी काही त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर उभा करून देणे नाही. कॉलेजची जबाबदारी आहे की त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या बुद्धीमध्ये, त्यांच्या वर्तनामध्ये, त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये भविष्यातला उद्योजक कसा उभा राहील यासाठी लागणारी भाषा. बरेच लोक म्हणतात इंग्रजीचं काय करायचं मला, आता तर शासन म्हणतंय की रोजच तुम्ही मराठीत बोला, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये प्रत्येक फाईलवरती तुम्हाला मराठीत जर लिहिलं पाहिजे, मराठीत बोललं पाहिजे, मराठीत वाचलं पाहिजे. परंतु मी मगाशी सांगितलं की आपली स्पर्धा ही आपल्या तालुक्याची नाही, आपल्या जिल्ह्याची नाही, आपल्या राज्याची नाही, तर आपल्या देशाची स्पर्धा ही पर परराष्ट्रांबरोबर आहे. जेव्हा मी परराष्ट्रांबरोबर एखादा उद्योग करायचा विचार करतो तेव्हा माझी भाषा ही इंग्रजीच असली पाहिजे, माझी भाषा ही बोलण्याची, लिहिण्याची आणि मांडण्याची भाषा ही इंग्रजीच असली पाहिजे. इंग्रजी इंग्रजीचं ज्ञान असेल, गणिताचं ज्ञान असेल, बेसिक जे सायन्स आपण शिकतो त्या सायन्सचं कन्व्हर्जन आजच्या ज्ञानापासून ते उद्याच्या आपल्या एंटरप्रिनरशिपमध्ये किंवा व्यवसायामध्ये कसं होईल अशा प्रकारची कला जर या विद्यार्थ्यांना इथून शिकवली गेली तर खऱ्या अर्थाने आपल्या देशाची स्पर्धा परदेशा परराज्य पर परदेशातील इतर जगातील कुठल्याही राष्ट्रावर आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. अशा पद्धतीचा एक एक तरी दालन आपण इथं ओपन करावं सर, एक तरी डिपार्टमेंट ओपन करावं आणि अनेक प्रकारचे उद्योजक, अनेक प्रकारचे एंटरप्रेन्युअर्स, अनेक प्रकारचे एंटरप्रेन्युअर स्किल डेव्हलप करणारे इन्स्टिट्यूट असतात, त्यांना आपण इन्व्हाइट करावं आणि आपल्या मुलांना उद्योगामध्ये कसं आपल्याला जाता येईल, मी किती छोटा असलो, मी किती गरीब असलो, मला काय बोलता येत नसेल, मला मला माझ्याकडे चांगला अभ्यास करण्याची कुवत नाही, मला मार्क्स कमी आहेत, मला शिक्षक रोज ओरडतात, माझे आई वडील रोज म्हणतात हा काहीच करू शकत नाही, ही ही मुलगी आयुष्यात काहीच करणार नाही, लग्न झाले की जाईल सासरवाडीला, सासरला, एवढंच करू शकते, असं जरी कुणी म्हणलं असलं तरी ज्या ज्या माणसाला असं वाटतं, ज्या ज्या मुलाला असं वाटतं की नाही मी उद्योग करू शकतो, हे वाटण्यासाठी जर कॉलेजने असा उपक्रम चालू केला तर नक्कीच आपल्यामधून एंटरप्रेन्योर्स डेव्हलप होतील, अशा प्रकारची मी आशा बाळगतो. आणि या कार्यासाठी, या कामासाठी साहेब मला कधीही आपण बोलवा, मी आपल्या सेवेसाठी, विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनासाठी आणि इथं येऊन काहीतरी शिकण्यासाठी मी सतत या या ठिकाणी तयार आहे. एवढे बोलून मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. मला या ठिकाणी बोलवलं, माझा सत्कार केला, मान सन्मान दिला, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी मनापासून आपले पुन्हा एकदा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.